श्री गुरुदेव दत्त. घराची प्रगती आणि संपत्ती वाढवण्यासाठी गुपित एकवीस वास्तू टिप्स. आपल्या जीवन पद्धतीच्या आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे. वास्तूतील स्पंदने तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करू शकतात. वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदित तर ठेवतेच, शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्ती, पैसा यामध्ये वाढ देखील करू शकते. आपण राहता असलेले वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत ते आपण पाहूया. मुख्य दरवाजाजवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचं टोक वरच्या दिशेने राहील. घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असं मानलं जातं. उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचं आगमन होते. घरातील मुख्य सदस्याने नेहमी उत्तर दिशेला तोंड करून जेवावे. घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असा <clears throat> असणारे शोभेचे धबधबे ठेवणे शुभ मानले जाते. घरात अशा प्रकारच्या पाण्याचा आवाज असेल तर ते शुभ संकेत असतात. घराच्या आरोग्य कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते. तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी, उडणारे विमान, रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग शुभ मानले जाते. बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण, पूर्व, आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोपटे लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते. तसेच यामुळे घरामध्ये धनाचे आगमन होते. श्री गणेशाची मूर्ती, फोटो घराच्या उत्तर, पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा. असं केल्याने व्यक्तीवर कर्ज राहत नाही, तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. एकाच देवतेच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नयेत. असे केल्याने उत्पन्नाची साधना कमी होते, खर्च जास्त होतो. घराचा आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते, शिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते. लिव्हिंग रूम कुटुंबाच्या फोटोंनी सजवली तर एकमेकांविषयी स्नेहभाव जागृत होऊन चांगले बंध निर्माण होतात.
जीवनात नाव, कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावण्याच्या घोड्याची चित्र लावा. यामुळे तुमची जीवनात झटपट प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल. उत्तर दिशा ही धनसंपत्तीचा मालक असण्याचा कुबेराची दिशा मानली जाते. या दिशेला शासन कुबेर असेही असे मान्यता आहे. त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे. ह्या लॉकरचे किंवा कपाटाचे दार उत्तर दिशेला उघडले अशी रचना असावी. घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्यावा. घरातील पूर्व, उत्तर या दिशांना मोकळी जागा असावी. त्यामुळे सकारात्मक लहरी मध्ये कोणताही अडथळा न येता घरात भरपूर धनसंपत्ती प्रवेश करते. घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरात प्रवेश करते. त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा असू नये. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवाचे चित्र असावे. तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ, कोणतेही अडगळ नसणारे आणि सुशोभित केलेले असावे. वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारातून सुद्धा औषधे घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषध ठेवू नये. घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. ते घरात उत्तर दिशेला कोपऱ्यात असावे. तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्यांचेही सुशोभीकरण केले असावे. यामुळे वास्तूमध्ये शुभ स्पंदने निर्माण होतात. घरातील एखादा नळ गळत असणे हे हळूहळू वित्तीय हानी होत असल्याचे लक्षण मानले जाते. त्यामुळे घरातील सर्व नळांची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्ती करून घ्यावी. पाण्यात ठेवलेले धातूचे कासव, बुद्धाची मूर्ती किंवा गणपतीची बसलेली मूर्ती घराला स्थिरता देतात. तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतात. तसेच घरात शांतता आणि आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास मदत करतात. अशा मूर्ती घरात जरूर ठेवाव्यात. घराच्या प्रवेशद्वाराला उंबरा जरूर असावा. प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलाचे झाड असावे. अशी झाडे सकारात्मक स्पंदन पकडून ती घराकडे प्रस्थापित करतात. त्यामुळे अशा झाडांचे दारात असणे शुभ मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री गुरुदेव दत्त.